नगर वाचन मंदिर पंढरपूर येथे महाराष्ट्र शासन यांचा उपक्रम वाचन संकल्प महाराष्ट्राचा राबवण्यात आला. यावेळेस आपटे प्रशालेचे एकशे तेवीस विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शिक्षक उपस्थित होते. यावेळी उपक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी आपटे प्रशालेचे शिक्षक श्री घंटी सर यांनी वाचनाचे महत्त्व सांगितले. तसेच संस्थेचे सदस्य श्री अल्लापूरकर यांनी संस्थेविषयी माहिती सांगितली व वाचनालय एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याचे सांगितले. यावेळेस आपटे प्रशालेचे शिक्षक पोळ मॅडम व हाके सर उपस्थित होते.
त्याला राहिलं का पुस्तक एक एक इथलंच देऊ.
गुरुजी द्या तिथले द्या. ते रामदास स्वामी ते द्या.
वाचायचंय पुस्तक उघडून ते तिथं नाव तर लक्षात राहिलं पाहिजे.
नुसतं हातात हे करून द्या.
आणि जे तुमचं पुस्तक, जे पुस्तक तुम्हाला मिळेल ते पुस्तक आणि दहा मिनिटं वाचन करायचं आहे त्याचं आपण. ठीक आहे. महाराष्ट्र शासनाचा वाचन संकल्प हा जो कार्यक्रम राबवला जात आहे, त्या निमित्तानं आज आपण ह्या वाचनालयाला भेट द्यायला आलेलो आहे. तर फार पूर्वी वाचन संस्कृती हे अंमलात आलेली आणि सुरू होती. त्या काळी मोबाईल नव्हते आणि टी व्ही पण जास्त नव्हते, त्यामुळं फक्त वाचन वाचन केल्यामुळं सगळं ज्ञान मिळत होतं. मग न्यूजपेपर असू दे, वर्तमानपत्र वगैरे, गोष्टीची पुस्तकं, तर हे वाचनालयातच आम्हाला मिळायचं, कारण प्रत्येकाच्या घरी वर्तमानपत्र येईलच असं नव्हतं. मग हे नगरपालिका जवळजवळ दीडशे वर्षापूर्वीचं वाचनालय आहे. मग आम्ही लहान असल्यापासून इथं वाचन वाचनालयात येत होतो आणि सगळे मासिकं, वर्तमानपत्र, कादंबऱ्या, गोष्टीची पुस्तकं इथंच बसून वाचत होतो. तो आम्हाला छंद होता. पण आत्ताच्या युगामध्ये ह्या धावपळीच्या वाचन संस्कृती लोप चा होत चाललेली आहे. तर मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की हे वाचनालय आज आपण बघून घ्यायचं आहे, इथली पुस्तकं बघून घ्यायची आहेत आणि आपण सुद्धा मोबाईल जास्त न हाताळता जेवढी तुम्हाला पुस्तकं आणि वर्तमानपत्र जास्तीत जास्त वापरता येतील त्याचा वापर आणि वाचन करायचं आहे आणि आपण वाचन संस्कृतीचं जतन करायचं आहे.
संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम महाराष्ट्र शासनातर्फे सर्व राज्यभर उपक्रम चालू आहे आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. त्यामुळं शासनाने मनावर घेतले की सर्व मुलांना किंवा पालकांना जे जे आपले लोक आहेत त्यांना वाचायला मिळायला पाहिजे. त्यामुळं तुमच्या तुम्हाला इथं ग्रंथाची पुस्तकाची माहिती देण्यासाठी बोलवलेलं आहे. आणि इथं सभासद होण्यासाठी काय जास्त फी नाही, फक्त म महिन्याला पाच रुपये. त्यामुळे तुम्हाला गोष्टीचे भरपूर पुस्तकं मिळतील वाचायला. आणि वाचल्या तर वाचाल तर वाचाल असं धोरण आहे. वाचाल तर वाचाल, वाचालचा अर्थ शब्द कळतो का? वाचाल. हां, तर या पुस्तकामुळं आपल्याला U P S C, M P S C म्हणजे कलेक्टर, तहसीलदार हे असे आपल्याला येते की प्रश्नसुद्धा आपल्या पुस्तकातलेच असतात, पण आपण वाचत नाही. आपण पुस्तक नेणार. आणि ह्या वाचनालयातून लेखक दमा मिरासदार, राजा मंगळवेढेकर, त्यानंतर भैरट सर, संस्कृत पुस्तक आहेत आपल्याकडे, इंग्रजी आहेत, हिंदी आहेत, मराठी ग्रंथ आहेत आणि भरपूर इथं अभ्यास करण्यासाठी मुलं येतात. तर आज मी हाके सर आणि घंटे सर यांचं आमच्या वाचनालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो, तुमचं स्वागत करतो. कारण तुम्ही सुद्धा यातनं कोणतर कलेक्टर, कोणतर पी एस आय, कोणतर न्यायाधीश असं होणार आहे. आताच आपण सांगू शकत नाही मी, पण काय पाहिजे त्याला वाचन करायला पाहिजे, पुस्तक वाचायला पाहिजे. आणि आता तर तुम्हाला प्रकल्प आहे, शंभर मार्काचा आम्हाला पूर्वी पेपर असा, आता शंभर मार्काचा नाही, पेपर लहान आहे, मा तीस मार्काचा पेपर, राहिलेल्या सत्तर मार्कात प्रकल्प करा. तो विद्यार्थी काय करतो, कुठल्या कलेत पारंगत आहेत, ह्याचे सगळे मार्क आता नोंद होणार आहेत. आणि एप्रिलपासून शाळा सुरू होणार आहेत आठवी ते बारावीपर्यंत. आणि तुमची तर काय तुम्हाला सुट्टी मिळणारच आहे, पण सुट्टीचा सदुपयोग करण्यासाठी पुस्तक वाचन करण्यासाठी तुम्ही वाचनालयाला नियमित भेट द्या. मी असतो, त्यानंतर पाठक सर आहेत, आवताडे सर आहेत, मोहीकर सर आहेत, साळुंके सर आहेत, हे आपल्याला मदत करतील. पुस्तक वाचाल, आपलं मित्र आहेत, ग्रंथ हेच मित्र आहेत. पुस्तक वाचलं तर आपलं मनाचं शांत होतं. बाकीचं काय नसलं तर डोक्यात काय विचार आले तर ते सुद्धा जाऊ शकते. म्हणून पुस्तकं वाचलं तर ह्याचा काय दुरुपयोग होत नाही. पुस्तक वाचलं तर आपल्याला भविष्यात त्याचा उपयोग होतो.